रक्तातील साखर जेव्हा वाढते म्हणजेच मधुमेहाचा धोका जाणवण्यापूर्वी काही लक्षणं आपल्याला दिसून येतात, त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. जेव्हा रक्तातील साखर 250 mg/dl पेक्षा जास्त झाली तेव्हा शरीर काही संकेत देतात, म्हणजेच हायपरग्लायसेमिया किंवा शरीरातील जेव्हा साखर वाढते तेव्हा काही लक्षणं दिसून येतात. तेव्हा या लक्षणांकडे अजिबात दुर्लक्ष करू नये. आणि सर्वात सामान्य लक्षण म्हणजेच सारखी तहान लागणे, म्हणजे आपण तहान लागते आणि म्हणून सारखं पाणी पितो तरीसुद्धा आपला घसा हा कोरडा पडतो. आणि दुसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे किडनी जास्त वेळ काम करते, म्हणजे वारंवार आपल्याला लघवीला होतं आणि कधी कधी रात्रभर झोपसुद्धा लागत नाही, आपण जागून रात्र काढतो. तिसरं महत्त्वाचं लक्षण म्हणजे वाढलेली भूक, कारण ऊर्जेसाठी ग्लुकोजचा योग्य वापर केला जातो आणि त्यामुळे वारंवार भूक लागते आणि त्यामुळे थकवासुद्धा येतो. ग्लुकोज जेव्हा तुमच्या पेशींमध्ये प्रभावीपणे प्रवेश करत नाही तेव्हा कमतरता येते. आणि चौथं महत्त्वाचं लक्षण म्हणजे अंधुक दृष्टी. तसेच साखरेची उच्च पातळी डोळ्यांमधून तात्पुरते द्रव बदलू शकते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डोकेदुखीसुद्धा होते. इतर लक्षणांमध्ये जखमा भरण्यासाठी वेळ लागतो किंवा रोगप्रतिकारक शक्ती किंवा रक्ताभिसरण सुद्धा बिघडू शकते. त्यामुळे मित्रमैत्रिणींनो, जर तुम्हाला अशी लक्षणं दिसत असतील तर सुरुवातीलाच त्याच्यावर लक्ष द्या आणि काम करायला सुरुवात करा आणि आपल्या आहारामध्ये बदल करा, म्हणजे मधुमेह टाळण्यास तुम्हाला खूपच फायदा होईल.